नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता नववी गणित भाग एकचं दुसरं प्रकरण, ज्याचं नाव आहे वास्तव संख्या, आणि त्यामधला सराव संच आपण काय बघतोय, दोन पॉईंट दोन बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच दोन पॉईंट एक वरती चर्चा केली. अगोदरची व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आधीची व्हिडिओ बघून घ्या. तर जाऊयात मित्रांनो पुढं. तर पुढचा प्रश्न आता बघा, या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो आपण बघूयात. पण तो पहिला प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरेच विद्यार्थी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर अभी के अभी इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और उसके बाजू में जो बेल का बटन है उसे भी दबाइए, त्याला सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, प्रश्न कसा आहे, चार वर्गमुळात दोन ही संख्या अपरिमेय आहे हे सिद्ध करा. मित्रांनो प्रश्न थोडासा अलग आहे, थोडासा वेगळा आहे, पण टेन्शन घ्यायचं नाही. आता ही संख्या अपरिमेय संख्या आहे हे कसं सिद्ध करायचं तर बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट असं आपण समजूयात, समजा आपण काय करू, समजा चार वर्गमुळात दोन ही परिमेय संख्या आहे, परिमेय संख्या आहे असे मानू, संख्या आहे असे मानू, बरं का, आहे असे मानू. आता या संख्येमध्ये जर तुम्ही नीट विचार करा केला केला तर काय दिसतं बघा, लक्षात घ्या की चार वर्गमुळात दोन या संख्येचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे, ओके, आणि चार ही परिमेय संख्या आहे, ओके. मग परिमेय आणि अपरिमेय संख्या मिळून कुठली संख्या होते त्याचा एक विचार करूयात, बरोबर. चार वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे हे सिद्ध करायचं. याच्यामध्ये वर्गमुळात दोन अपरिमेय संख्या, चार ही परिमेय संख्या आहे. मग आता परिमेय संख्या जी आहे ती आपण पी छेद क्यू या स्वरूपामध्ये लिहू शकतो, ओके. म्हणून बघा चार वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे म्हणून असं आपण जर समजलं तर म्हणून चार वर्गमुळात दोन बरोबर पी छेद क्यू असे आपण लिहू शकतो, असे आपण लिहू शकतो, बरं का. आपण काय करू शकतो, असे आपण लिहू शकतो की बाबा चला हे आपण या ठिकाणी लिहू शकतो, ओके. बाबा हिचं जे क्षण हिचं पी छेद क्यू रूप असं असेल, पी छेद क्यू चार वर्गमुळात दोन बरोबर पी छेद क्यू, ओके. आपण काय म्हटलं, या प्रकारचं जर गणित आलं सिद्ध करताना पहिलं लिहायचं बाबा या ठिकाणी इथं काय दिलं की बाबा ही अपरिमेय संख्या सिद्ध करायची. मग आपण असं गृहीत धरू की समजा बाबा ही परिमेय संख्या आहे, समजा चार वर्गमुळात दोन ही परिमेय संख्या आहे म्हणून चार वर्गमुळात दोन बरोबर पी छेद क्यू. आता एक काम करू आपण, वर्गमुळात दोन एका बाजूला ठेवूयात कारण ती अपरिमेय संख्या आहे. वर्गमुळात दोन एका बाजूला ठेवलं, पी आपल्या जाग्यावर, क्यू आपल्या जाग्यावर, हे चार गुणिले इकडे आले भागिले चार क्यू, बरोबर. मग या ठिकाणी काय राहिलं, वर्गमुळात दोन बरोबर पी भागिले चार क्यू. आता बघा पी छेद क्यू ऑलरेडी परिमेय संख्या होती आणि भागिले चार आली ही सुद्धा परिमेय संख्या आहे. म्हणजे इथं जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं बघा पी छेद क्यू काय बाबा परिमेय संख्या आहे. आता ही पी छेद क्यू परिमेय आणि चार पण परिमेय. आता परिमेय संख्या गुणिले परिमेय संख्या तुम्हाला परिमेय संख्याच मिळणार. मग या तुम्ही दोन बाजूंचा जर विचार केला तर ही परिमेय संख्या आहे आणि वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे, म्हणजे इथं हा एक विरोधाभास तयार होतोय, बरोबर ना. मग तुम्ही इथं लिहू शकता की बाबा येथे येथे वर्ग डावी बाजू बघा, डावी बाजू जर आपण बघितली आता डावी बाजू वर्गमुळात दोन आहे, येथे डावी बाजू बाजू अपरिमेय, बाजू काय बाबा अपरिमेय संख्या, अपरिमेय संख्या, अपरिमेय संख्या व उजवी बाजू व उजवी बाजू उजवी बाजू परिमेय संख्या, परिमेय संख्या, उजवी बाजू परिमेय संख्या अशी विसंगती आढळते. काय होते बाबा अशी विसंगती आढळते, या ठिकाणी अशी विसंगती आढळते, विसंगती आढळते, विसंगती दिसते, दिसते, आढळते, काही लिहू शकता तुम्ही. मग इथं बघा ना, मग असं कसं होऊ शकतं की बाबा आपण इथं म्हटलंय की बाबा या दोन्ही बाजू परिमेय आहे, पण खाली आल्यानंतर लक्षात येतं की बाबा एक डावी बाजू जी आहे ती या ठिकाणी मला अपरिमेय संख्या दिसते आणि उजवी बाजू परिमेय संख्या दिसते, अशी विसंगती आढळते. म्हणून आपण लिहू शकतो की बाबा चार वर्गमुळात दोन हे ही परिमेय संख्या आहे, ही परिमेय संख्या आहे, परिमेय संख्या आहे, हे मानणे चुकीचे आहे, हे मानणे आपण जे गृहीत धरले हे मानणे चुकीचे आहे, चुकीचे आहे, बरं का. हे आपण जे मानले ते चुकीचं आहे आणि म्हणून ही जर परिमेय संख्या नसेल तर ती अपरिमेय संख्या असणार आहे. म्हणून चार वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे, अपरिमेय संख्या आहे हे सिद्ध होते, संख्या आहे आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या गृहीतापर्यंत पोहोचू शकतो. आता यानंतर पुढचं जे एक्झाम्पल आहे ना ते पण सेम असंच आहे, याच पद्धतीने आपल्याला पुढचं गणित सोडवायचं तर ते आपण बघूयात. पण याचा जर स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. जाऊयात पुढच्या गणिताकडं. बघा या ठिकाणी आपल्याला समजून घेता येईल की बाबा समजा तीन अधिक वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे हे सिद्ध करा, सेम आहे. मग आपण इथं तेच मानू की बाबा समजा आपण तसंच घेऊ की बाबा समजा तीन अधिक वर्गमुळात दोन ही परिमेय संख्या आहे, परिमेय संख्या आहे, संख्या आहे, बरोबर, असे आपण मानू, संख्या आहे असे आपण मानू, समजा असे आपण मानू, आपण मानू. समजा जर असं जर मानलं तर आपल्याकडे काय होईल, म्हणून तीन अधिक वर्गमुळात दोन बरोबर पी छेद क्यू या स्वरूपात ही संख्या आपल्याला लिहिता येईल, बरोबर लिहिली. आता पुढे काय होणार, आपण काय करू, वर्गमुळात दोनाला एका बाजूला ठेवू, बरोबर पी छेद क्यू आपल्या जागेवर, तीन अधिक आहे पलीकडे गेले वजा तीन झाले. आता या ठिकाणी परत बघा उजवी बाजू काय बाबा पी छेद क्यू ही परिमेय संख्या होती आणि वजा तीन जी आहे ही पण परिमेय संख्या. परिमेय संख्या आणि परिमेय संख्या मिळून तुमची परिमेय संख्याच होणार. म्हणजे उजवी बाजू परिमेय संख्याच आहे, पण डाव्या बाजू वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे. म्हणजे मग इथं लिहायचं की बाबा तसंच मगाच्या सारखंच की बाबा म्हणून येथे येथे डा उजवी बाजू डावी बाजू येथे डावी बाजू पर अपरिमेय संख्या अपरिमेय संख्या व उजवी बाजू व उजवी बाजू बाजू परिमेय संख्या परिमेय संख्या अशी विसंगती दिसते, अशी विसंगती दिसते. ओके, विसंगती दिसते, विसंगती दिसते, आढळते. ओके, म्हणून या ठिकाणी म्हणू की म्हणून म्हणून तीन अधिक वर्गमुळात दोन ही परिमेय संख्या आहे, ही परिमेय संख्या आहे हे मानणे चुकीचे आहे आहे हे आपले हे मानणे हे मानणे चुकीचे आहे, हे मानणे हे मानणे चुकीचे आहे, चुकीचे आहे. ओके, हे गृहीत धरणे चुकीचे आहे, हे मानणे चुकीचे आहे. म्हणून आपण म्हणू शकतो तीन अधिक वर्गमुळात दोन ही कुठली संख्या आहे, ही अपरिमेय संख्या आहे, अपरिमेय संख्या आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे गणित जे आहे ते सांगता येऊ शकतं, सिद्ध करता येऊ शकतं. ठीक आहे, तर ही दोन्ही गणितं जी आहे ती सेम पद्धतीची होती. या दोन्ही गणितांमध्ये एकच मेथड आपल्याला वापरायची होती अशा प्रकारे. आता तिसरं जे एक्झाम्पल आहे ते थोडंसं वेगळं आहे, पुढची गणितं थोडीशी सगळी वेगळी आहेत, तर त्या गणितांकडे आता आपण जाऊयात. बघा पुढचं जे एक्झाम्पल आहे बघा, वर्गमुळात पाच आणि वर्गमुळात दहा या संख्या संख्या रेषेवरती मला दाखवायच्या. आता या कशा दाखवायच्या एवढं काय अवघड नाही. बघा काय करायचं, पहिली गोष्ट आपण काय करू, वर्गमुळात पाच ही संख्या दाखवण्याचा प्रयत्न करू. तर सगळ्यात पहिली गोष्ट काय करायची, एक या ठिकाणी लाईन मारायची, इथं बाबा शून्य पॉईंट घेतला, इथं एक घ्यायचा आहे. ओके, आता इथं हा एक घेतला ना, मला वर्गमुळात पाच दाखवायचे. वर्गमुळात पाच बघा म्हणजे काय, आता वर्गमुळात पाच ही काय येणार बघा, पहिले बाबा वर्गमुळात चार नंतर वर्गमुळात पाच येणार आहे, वर्गमुळात चार नंतर वर्गमुळात पाच येणार आहे, वर्गमुळात चार म्हणजे किती दोन, बरोबर. मग तुम्हाला ही संख्या दाखवण्यासाठी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या मेथड्स आहेत. बघा इथं एक झाल्यानंतर बघा हे जे अंतर आहे, तुम्ही बघा हे जे अंतर घ्याल हे अंतर कधी सुद्धा एक दोन सेंटीमीटर घ्या, असं साधारणतः शून्य ते एक मधलं अंतर दोन सेंटीमीटर घ्या, पण तिथं एक एकक असं या ठिकाणी लिहू शकतो आपण. त्याच्यानंतर एक नंतर परत दोन, एक नंतर दोन, दोन म्हणजे वर्गमुळात चार आणि वर्गमुळात चार नंतर येतात वर्गमुळात पाच. हे गणित दोन पद्धतीने सोडू शकतो, मी तुम्हाला दोन्ही मेथड सांगतो. पहिली गोष्ट काय करू शकतो आपण, किंवा आपण असं करू, इथूनच सुरुवात करू, एक पासून तुम्हाला दाखवतो. हे जेवढं अंतर घेतलंय तेवढंच अंतर इथं घ्यायचं, एवढं. याला आपण ए नाव म्हणू, याला म्हणा ओ म्हणा, याला म्हणा पी म्हणा, काय असेल ते. आणि ह्याच्यामधून बघा हे जेवढं अंतर आहे ओ पासून हे जे तुमचं काय बाबा बी पर्यंत, समजा याला बी म्हणा, ओ पासून बी पर्यंतचं जे काही अंतर आहे ते तेवढंच तुम्हाला ए बी काढायचं आहे. ठीक आहे, फक्त नव्वद मापामध्ये इथं काढायचा हा कोन. त्याच्यानंतर याला जोडायचं आहे, याला जोडल्यानंतर ओवर कंपासचं टोक ठेवून एक कंस मारायचा आहे. एक नंतर काय मिळतात तुम्हाला वर्गमुळात दोन मिळणार. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे एक लंब टाकायचा, नव्वद मापाची, नव्वद मापामध्ये एक रेष मारायची. हे जे एवढं अंतर आहे ए बी तेवढंच अंतर इथं घेऊन एक कंस मारायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर परत ओ आणि हा पॉईंट जोडायचा, जोडल्यानंतर ओवर कंपासचं टोक ठेवून एक कंस मारायचा आहे. वर्गमुळात दोन नंतर मला मिळाले वर्गमुळात तीन. त्याच्यानंतर परत इथून एक लाईन मारली, परत हे एवढं जे अंतर आहे तेवढंच अंतर घेऊन कंस मारला, परत याला जोडलं, परत ओवर एक कंपासचं टोक ठेवायचं, एक इथं ठेवायचं, तिथून एक कंस मारायचा. वर्गमुळात तीन नंतर वर्गमुळात चार मिळाले, परत इथून एक लाईन मारली, अशी सरळ रेष मारली, नव्वद अंशात मारायचं, एवढंच अंतर घ्यायचं आणि एक कंस मारून टाकायचं आहे, परत याला जोडायचं आहे, परत ओवर एक कंपासचं टोक ठेवायचं, इथे एक ठेवून एक कंस मारायचा. वर्गमुळात चार नंतर किती आले वर्गमुळात पाच, बरोबर. असं करत करत वर्गमुळात सहा, वर्गमुळात सात, आठ, नऊ, दहा पर्यंत आपण पोहोचू शकतो. ठीक आहे, आता ही एक मेथड झाली वर्गमुळात पाच दाखवणं. आता मी दुसरी मेथड दाखवतो, एवढी गिचमिड न करता. दुसरी मेथड बघा, अशी पण जाऊ शकता. आता इथं शून्य घेतला, मग इथं एक घ्या आणि तेवढंच अंतर घेऊन इथं दोन घ्या. घेतलं तर दोन म्हणजे काय असतं बाबा वर्गमुळात चार, आणि वर्गमुळात चार नंतर लगेच वर्गमुळात पाच येणार. आता त्याच्यानंतर हे जे तुमचं एवढे हे जे अंतर आहे ना तेवढ्याच अंतरावर अंतर इथं ए घ्या, बरोबर, ए पॉईंट, तेवढ्याच अंतरावरती इथं लंब टाका असा. आणि हे जे अंतर एवढे हे जे अंतर आहे तेवढंच अंतर घ्या, त्याच्यात काय जास्त फरक नका करू, समजलं, लक्षात आलं तुमच्या. हे जे अंतर आहे तेवढंच घ्यायचं आणि ह्या ओ आणि ए ला जोडायचं आणि ओ वर एक कंपासचा टोक ठेवायचा, ए वर एक ठेवायचा आणि इथून एक कंस मारून घ्यायचा. म्हणजे हा किती झाला तुमचा वर्गमुळात पाच झाला. अशा प्रकारे आपल्याला वर्गमुळात पाच या ठिकाणी दाखवता येऊ शकतो. आता मला वर्गमुळात पाच नंतर वर्गमुळात दहा जर मला दाखवायचे असतील तर ते मी कसे दाखवणार बघा. वर्गमुळात दहा ते पण सोपं आहे. अशी या ठिकाणी लाईन मारा, शून्य घ्या बरं का, शून्य घ्या, तेवढंच एक घ्या, दोन घ्या आणि तीन घ्या. लक्षात घ्या ही जी काही अंतर आहे ती सेम घ्या, एकतर दोन सेंटीमीटर घ्या, एक सेंटीमीटर घ्या, शक्यतो दोन सेंटीमीटर घ्या. आणि त्याच्यानंतर हे जेवढं अंतर आहे तेवढ्याच अंतरावरती इथं अशा प्रकारे एक लंब टाका, तेवढं सेम अंतर घ्या, हे जेवढं आहे तेवढंच पाहिजे इथे ए.
आता वर्गमुळात तीन म्हणजे तीन म्हणजे काय असतं, वर्गमुळात नऊ असतं आणि वर्गमुळात नऊ नंतर लगेच वर्गमुळात दहा येतील. मग सध्या ओ एला जोडा आणि ओ एला जोडल्यानंतर ओ आणि ए वर कंपासचा टोक ठेवा आणि एक कंस मारून घ्या, म्हणजे इथं तुमचा येईल वर्गमुळात दहा. तर अशा प्रकारे आपल्याला वर्गमुळात दहा दाखवता येऊ शकतं. ठीक आहे, संख्या रेषेवरती. तर अशा प्रकारे हे प्रश्न जे आहेत ते आपल्याला सोडवता येऊ शकतात. आता आपण पुढचा शेवटचा जो प्रश्न आहे यामधला चौथा, चौथ्या प्रश्नाकडे आपण वळूयात. तर बघा चौथा प्रश्न या ठिकाणी सोपा आहे. इथं काय करायचं आपल्याला शून्य पॉईंट बघा या ठिकाणी इथं आपल्याला काय करायचं आहे की खाली दिलेल्या संख्यांच्या दरम्यान कोणत्या संख्या असतील ते आपल्याला शोधायचं. आता तीन आणि शून्य पॉईंट पाच बघा, आता तुम्ही जर विचार केला शून्य पॉईंट तीन, शून्य पॉईंट तीन आणि हा वजा शून्य पॉईंट पाच आहे, यांच्या दरम्यान कुठल्या संख्या असतील ते बघा. मग यांच्या दरम्यान आता हा शून्य पॉईंट तीन आहे आणि हा वजा शून्य पॉईंट पाच आहे, यांच्या दरम्यान कुठल्या संख्या असतील बघा. शून्य पॉईंट तीनच्या अगोदर शून्य पॉईंट दोन असेल, त्याच्या अगोदर शून्य पॉईंट एक असेल, त्याच्या अगोदर शून्य असेल, त्याच्यानंतर वजा शून्य पॉईंट एक असेल, वजा शून्य पॉईंट दोन असेल, वजा शून्य पॉईंट तीन असतील, वजा शून्य पॉईंट चार असेल आणि नंतर मग वजा शून्य पॉईंट पाच वगैरे अशा प्रकारे आपली गाडी या ठिकाणी पुढे येऊ शकते. मग इथं तुमचं जे काही उत्तर असेल त्या उत्तर काय लिहू शकता तुम्ही, शून्य पॉईंट दोन लिहा, शून्य पॉईंट दोन लिहा उत्तरामध्ये, त्याच्यानंतर शून्य पॉईंट दोन नंतर तुम्ही लिहा शून्य पॉईंट एक लिहा, त्याच्यानंतर शून्य लिहिलं तरी चालेल किंवा वजा शून्य पॉईंट एक लिहा, वजा शून्य पॉईंट दोन लिहा. आपल्याला तीनच लिहायला सांगितलं, तर अशा तुम्ही बऱ्याचशा किमती या ठिकाणी लिहू शकताय. ठीक आहे, झालं. दुसरा मुद्दा बघा, नीट समजून घ्या. वजा दोन पॉईंट तीन, वजा दोन पॉईंट तीन आणि आणि या ठिकाणी काय झालं बाबा, वजा दोन पॉईंट तेहतीस. बघा वजा दोन पॉईंट तीन म्हणजे वजा दोन पॉईंट तीन म्हणजे किती, वजा दोन पॉईंट तीस आणि वजा दोन पॉईंट तेहतीस. आता लक्षात घ्या, तीस आणि तेहतीस, दोन पॉईंट तीन आणि दोन पॉईंट तेहतीस याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या संख्या मिळतील, तीस आणि तेहतीस मध्ये एकतीस आणि बत्तीस दोनच मिळतील, आपल्याला तीन पाहिजे. मग एक काम करा, वजा दोन पॉईंट तीसचं तुम्ही तीनशे करू शकता, पुढे पुढे शून्य वाढू शकताय. आणि इथं पण काय करा, वजा दोन पॉईंट तेहतीसच्या ऐवजी तीनशे तीस. आता तीनशे आणि तीनशे तीस यांच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा संख्या मिळतील. बघा या ठिकाणी जर तुम्ही विचार केला, बघा वजा दोन पॉईंट तीनशे तीस किंवा दोन पॉईंट तीनशे बरोबर आणि वजा दोन पॉईंट तीनशे तीस यांच्यामध्ये जर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला तर यांच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा संख्या मिळू शकतात. बघा काय मिळतील, वजा दोन पॉईंट तीनशे एक, वजा दोन पॉईंट तीनशे दोन, वजा दोन पॉईंट तीनशे तीन, वजा दोन पॉईंट तीनशे चार, वजा दोन पॉईंट तीनशे पाच, असं करत करत वजा दोन पॉईंट तीनशे एकोणतीस वगैरेपर्यंत तुम्ही जाऊ शकता, भरपूर साऱ्या शोधू शकतात. मग याच्यापैकी कुठल्याही तुम्ही तीन संख्या या ठिकाणी लिहू शकता. तर अशा प्रकारे या संख्या शोधता येतील. तुम्हाला तीनच संख्या शोधायच्यात मधल्या कुठल्या तरी, अशा प्रकारे आपण शोधू शकतो. ठीक आहे, हे दोन गणितं झाली, पहिलं झालं, दुसरं झालं, आता तिसरं चौथं आपण बघूया. ठीक आहे, बघा तिसरा चौथं बघा, तिसऱ्या चौथ्या प्रश्नामध्ये जर आपण विचार केला, बघा बघा इथं घेऊ आपण तिसरा जो प्रश्न आहे याच्यात काय की बाबा बाबा बघा पाच पॉईंट दोन आणि पाच पॉईंट तीन, बरोबर. पाच पॉईंट दोन म्हणजे पाच पॉईंट वीस बघा, ओके, आणि पाच पॉईंट तीन म्हणजे किती, पाच पॉईंट तीस बघा. मग तुम्ही काय करू शकता, पाच पॉईंट दोन नंतर पाच पॉईंट एकवीस, बरोबर, पाच पॉईंट बावीस, पाच पॉईंट तेवीस, पाच पॉईंट चोवीस, बरं का, पाच पॉईंट चोवीस, पाच पॉईंट पंचवीस, पाच पॉईंट सव्वीस, पाच पॉईंट सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत कितीही संख्या घेऊ शकता. एकदम सोपा प्रश्न आहे, यापैकी कुठल्याही तीन घ्यायच्यात तुम्हाला. ठीक आहे, चौथा प्रश्न बघा या ठिकाणी, चौथा प्रश्न पण सेम आहे, वजा चार पॉईंट पाच आणि वजा चार पॉईंट सहा, वजा चार पॉईंट सहा. बघा वजा चार पॉईंट पाच म्हणजे वजा चार पॉईंट पन्नास तुम्ही म्हणू शकताय आणि वजा चार पॉईंट सहा म्हणजे वजा चार पॉईंट साठ तुम्ही म्हणू शकताय. आता याच्यामध्ये काय येणार आहे, वजा चार पॉईंट पन्नास आणि वजा चार पॉईंट साठ, पन्नास नंतर एक्कावन्न, वजा चार पॉईंट एक्कावन्न झालं, वजा चार पॉईंट बावन्न, वजा चार पॉईंट त्रेपन्न झालं, वजा चार पॉईंट चोपन्न, वजा चार पॉईंट पंचावन्न, वजा चार पॉईंट छप्पन, चार पॉईंट सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ पर्यंत जाऊ शकतात. तर अशा प्रकारे तीनच घ्यायच्या, तर यातला कुठलाही तीन तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हा जो सराव संच आहे त्याच्याकडे आपल्याला बघता येईल. ठीक आहे, तर आपण थांबूयात, पुढे जाऊ. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण काय केलंय, सराव संच आपला हा जो आहे दोन पॉईंट दोन तो झालेला आहे. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच दोन पॉईंट तीन वरती चर्चा करूयात. पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तुम्हाला आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, आता आपण इथंच थांबूयात. या अगोदरच्या व्हिडिओ जर नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरच्या व्हिडिओ बघून घ्या. बाय सर्वांना, धन्यवाद.